धगधग गर्ल माधुरी दीक्षितने सगळ्यांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या. नुकतीच ती पुण्यात एका कार्यक्रमासाठी आली होती, तेव्हा माधुरीने एक शेर म्हणत तिच्या चाहत्यांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या. bollywood स्टार आमिर खानने आमिर खान टॉकीज नावाचे स्वतःचे यूट्यूब चॅनल सुरू केले. चित्रपटप्रेमी आणि महत्त्वाकांक्षी चित्रपट निर्मात्यांना चित्रपट बनवण्याच्या प्रक्रियेवर बारकाईने नजर ठेवणे या नव्या व्यासपीठाचं उद्दिष्ट आहे. हे चॅनल शिक्षण आणि करमणुकीचं मिश्रण प्रदान करणार आहे. अभिनेते प्रशांत दामलेंनी नुकतीच एका लग्नाची पुढची गोष्ट नाटकाचा प्रयोग क्रमांक 750 बद्दल पोस्ट लिहिले. आज आम्ही हे नाटक चौथ्यांदा पाहिलं असं सांगणारे प्रेक्षक भेटतात, म्हणून लवकरच नाटकाचा 777वा प्रयोग हा एका मोठा माइलस्टोन आम्ही गाठू असं प्रशांत दामले यांनी यावेळी म्हटलं. सलमान खानला एका मुलाखतीत भविष्यात राजकारणात प्रवेश करणार का असा प्रश्न विचारला. त्यावेळी जर कोणाला सरकार आणि प्रशासनाचा कार्यभार याविषयी माहिती नसेल तर त्याला त्या क्षेत्रात सहभागी होता कामा नये, ते मला येत नाही, त्यामुळे राजकारण हे माझं काम नाही असं उत्तर सलमानने दिलं. गीतकार जावेद अख्तर आणि अभिनेत्री कंगना रणावत यांच्यातील वाद अखेर मिटलाय. मात्र आता नुकतंच जावेद अख्तर यांची पत्नी शबाना आझमींनी एक खुलासा केलाय. कंगनाने जावेद अख्तर यांची माफी मागितल्यावर हे कायदेशीर प्रकरण मिटल्याचं शबाना आझमी म्हणाले. अभिनेत्री सारा अली खानने सैफवर झालेल्या हल्ल्यावर पहिल्यांदाच भाष्य केलं. तेव्हा खूप वाईट घडू शकलं असतं, पण सगळं ठीक आहे, यासाठी मी देवाचे आभार मानते. जवळच्या माणसावर जेव्हा अशी वेळ येते तेव्हाच आयुष्य किती मौल्यवान आहे हे कळतं असं सारा म्हणाले. सलमान खानने सिकंदरच्या प्रमोशनवेळी लॉरेन्स बिश्नोईंच्या धमक्यांबाबत वक्तव्य केलं. देव अल्लाह या गोष्टी त्यांच्यावरच सोडल्या आहेत, नियतीनं माझं जेवढं आयुष्य लिहिलंय तेवढं आयुष्य मी जगणार असं सलमान म्हणाला. अभिनेता रामचरणच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्याच्या आगामी चित्रपटाचं पोस्टर आणि नाव जाहीर करण्यात आलंय. पेड्डीच्या या पोस्टरमध्ये लांब केस, वाढलेली दाढी अशा लुकमध्ये रामचरण दिसतोय. काही चाहते या नवीन चित्रपटासाठी उत्सुक आहेत, तर काहींनी त्याला पुष्पाची कॉपी म्हटलं.